उभ्या असलेल्या आयशर ट्रकला दुचाकीची धडक, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सायंकाळी सात वाजून वीस मिनिटाला भोकरदन तालुक्यातील धावडा येथील धावडा ते अजिंठा बुलढाणा या मुख्य महामार्गावर आयशर क्रमांक एम एच एकोणावीस झेड पस्तीस चोपन्नला उभ्या असलेल्या आयशरला दुचाकीने मागून धडक दिली आहे. या धडकेमध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी व शेतकऱ्यांनी याची माहिती पारध पोलिसांना दिली. यावेळी पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी तात्काळ अपघातस्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता धावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला आहे. यामध्ये या अपघातात मृत झालेल्या तरुणाचे नाव राजू काळे असल्याचे समोर आले असून तो शिवना तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असल्याचा समोर आले आहे. तो वन विभागात वनमजूर म्हणून आपले कर्तव्य बजावत होता. तो आपले काम आटपून गावी शिवना येथे जात असताना हा भीषण अपघात झाला आहे. या अपघाताची नोंद पारध पोलीस ठाण्यात घेण्यात आली असून पुढील तपास पारध पोलीस करत आहे.
फक्त गाडी पोरायला इकडं तिकडून वळली, ट्रॅफिक होत होती म्हणून.
म्हणजे गाडी तिकडून फिरून इकडे आलते काय?